भारतीय दलित पॅन्थरचा.
भारतीय दलित पॅन्थरचा. भारतीय दलित पॅन्थरचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय दलित पॅन्थरचा.
लढेंगे.
जीतेंगे. लढेंगे. जीतेंगे. अरे लढेंगे. जीतेंगे. अरे लढेंगे. जीतेंगे.
भारतीय दलित पॅन्थरची जी बैठक आहे ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं संघटन बांधणी, संघटनेचं कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम किंवा संघटन मजबूत करणे हा विषय या बैठकीमध्ये होता. प्रत्येक वक्त्याने आपलं मत संघटन बांधणीसाठी काय काय करावं लागेल या संदर्भात मांडलेलं आहे. उद्योग व्यवसायापासून ते कार्यकर्ता आणि झोपडपट्टी आणि गायरान जमिनीपर्यंत सगळ्या मुद्द्यावर ह्या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि ह्या संदर्भात आम्ही आज घोषणा करतो की यानंतर आम्ही प्रामुख्यानं 10 मुद्द्यावर आंदोलन करणार आहोत आणि त्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे गायरान जमिनीचं नामकरण आमच्या नावानं. जो जो गायरान जमीन कसतोय आजपर्यंत ज्यांनी कसली असेल, ती वनीकरणाची असेल किंवा इनामी असेल किंवा कसलीही असेल, पण ती सरकारी जमीन असेल तर ती आमच्या नावानं केली पाहिजे कसणाऱ्याच्या, हे एक आमचं असेल. त्याच्यानंतर शिक्षणाचे जे वाटोळं यांनी केलं आहे ते वाटोळं थांबलं पाहिजे. खाजगीकरण करून शिक्षणाचा नुसता व्यवसाय आणि बाजार मांडला आहे, तेही आम्ही आता घेणार आहोत. त्याच्यानंतर बेघरांना घर, जो जो माणूस तिथून गावागावातून स्थलांतरित होऊन इथपर्यंत आला आहे त्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे. आणि याच्याशिवाय खाजगीकरणामध्ये आमच्या नोकऱ्यांचा लिलाव करून टाकला या लोकांनी. जे कोणी सरकार असेल त्या सरकारने आमच्या माणसाला राखीव जागेचा